नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या या नवीन एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या बॉलिवूडमध्ये एका चित्रपटाची खूप चर्चा आहे, तो म्हणजे हक. YamiGautam आणि Emraan Hashmi सारखे कलाकार, एक संवेदनशील विषय, कोर्टरूम ड्रामा. पण हा चित्रपट फक्त एक कथा नाही, तर तो भारताच्या इतिहासातील एक अशा प्रकरणावर आधारित आहे ज्याने चाळीस वर्षांपूर्वी संपूर्ण देशाला हादरवून सोडलं. एक अशी केस जिने भारतीय राजकारण, समाजकारण आणि कायदा या तिन्ही गोष्टींना कायमचं बदलून टाकलं. एका बासष्ट वर्षाच्या महिलेने आपल्या हक म्हणजे हक्कासाठी दिलेला लढा आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर काय होतं shah bano प्रकरण आणि हक चित्रपट याच प्रकरणावर का आधारित आहे? नमस्कार, मी विशाल आणि तुम्ही पाहताय चुगलीखोर. ही गोष्ट आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालची. मध्य प्रदेशमधील इंदूर शहरात राहणाऱ्या shah bano बेगम, वय वर्षे बासष्ट, त्यांना पाच मुलं होती. त्यांचे पती मोहम्मद अहमद खान हे सुप्रसिद्ध आणि श्रीमंत वकील होते. एकोणीसशे बत्तीस साली त्यांचं लग्न झालं होतं. पण चाळीस वर्षांपेक्षा जास्त संसारानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये मोहम्मद अहमद खान यांनी shah bano यांना तिहेरी तलाक दिला आणि घराबाहेर काढलं. सुरुवातीला त्यांनी पोटगी देण्याचं कबूल केलं, पण काही महिन्यानंतर त्यांनी पैसे देणं बंद केलं. बासष्ट वर्षाच्या shah bano, ज्यांच्याकडे उत्पन्नाचं कोणतंही साधन नव्हतं, त्या आपल्या मुलांसह अक्षरशः रस्त्यावर आल्या. आता shah bano यांच्याकडे एकच मार्ग होता, तो म्हणजे कायदा. पण त्यांनी muslim personal law अंतर्गत नाही, तर भारतीय दंड प्रक्रिया संहिता च्या कलम एकशे पंचवीस अंतर्गत इंदूरच्या स्थानिक न्यायालयात केस दाखल केली. आता हे कलम एकशे पंचवीस काय आहे? तर हे कलम म्हणतं की एखाद्या व्यक्तीकडे पुरेसे साधन असूनही तो आपल्या पती, मुले किंवा आई वडिलांचा सांभाळ करत नसेल तर न्यायालय त्या व्यक्तीला पोटगी देण्याचे आदेश देऊ शकतं. हा कायदा धर्मनिरपेक्ष होता, म्हणजे तो सर्व भारतीय नागरिकांना, मग ते कोणत्याही धर्माचे असोत, लागू होत होता. हा कायदेशीर लढा सोपा नव्हता, कारण एक स्थानिक न्यायालय न्यायालयाने shah bano यांच्या बाजूने निकाल दिला आणि पतीला दरमहा पंचवीस रुपये पोटगी देण्याचे आदेश दिला. हो, फक्त पंचवीस रुपये. कारण दुसरं, हायकोर्ट. shah bano यांनी या तुटपुंज्या रकमेविरुद्ध मध्य प्रदेशातील हायकोर्टात धाव घेतली. हायकोर्टाने ही रक्कम वाढवून एकशे एकोणऐंशी रुपये प्रति महिना केली. पण त्यांचे पती मोहम्मद अहमद खान यांनी या निर्णयाला थेट भारतीय सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. supreme court ात खान यांचा युक्तिवाद काय होता? तर त्यांनी muslim law personal law चा आधार घेत त्यांच्या मते मुस्लिम कायद्यानुसार पतीने घटस्फोटित पत्नीला फक्त इद्दतच्या काळापुरतीच साधारणपणे तीन महिने पोटगी द्यायची असते, त्यानंतर पतीची कोणतीही जबाबदारी राहत नाही. त्यांनी असा युक्तिवाद केला की सीआरपीसी कलम एकशे पंचवीस हे मुस्लिमांना लागू होत नाही, कारण आमचा स्वतःचा पर्सनल लॉ आहे. आणि मग आला तो ऐतिहासिक दिवस, तेवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशी. तत्कालीन सरन्यायाधीश वाय व्ही चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाने एकमताने shah bano यांच्या बाजूने निकाल दिला. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं की सीआरपीसी कलम एकशे पंचवीस हे एक धर्मनिरपेक्ष कलम आहे आणि ते प्रत्येक भारतीय नागरिकाला, मग तो कोणत्याही धर्माचा असो, लागू होतं. कारण दोन, पतीने आपल्या निराधार घटस्फोटित पत्नीला पोटगी दिलीच पाहिजे. ही पतीची कायदेशीर आणि मानवी जबाबदारी आहे. कोर्टाने कुराणचा संदर्भ देत म्हटलं की कुराणमध्ये हे निराधार महिलांची काळजी घेण्यास सांगितले आहे आणि हा कायदा त्याच्या विरोधात नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे या निकालात सुप्रीम कोर्टाने भारताच्या राज्यघटनेतील कलम चव्वेचाळीस म्हणजे समान नागरिक कायद्याची गरज पुन्हा एकदा अधोरेखित केली. हा निकाल म्हणजे shah bano यांचा आणि तमाम महिलांच्या हक्कासाठी एक मोठा विजय होता. पण इथूनच खऱ्या राजकीय वादळाला सुरुवात झाली. All India Muslim Personal Law आणि अनेक पुराणमतवादी मुस्लिम नेत्यांनी या निर्णयाचा तीव्र विरोध केला. त्यांनी याला इस्लाम खतरे में है आणि शरीयतमध्ये हस्तक्षेप असं म्हटलं. देशभरात मोठमोठे आंदोलनं आणि मोर्चे निघाले. तत्कालीन पंतप्रधान rajiv gandhi यांच्या सरकारवर प्रचंड राजकीय दबाव आला. त्यांच्याकडे लोकसभेत चारशे पेक्षा जास्त जागाचं बहुमत होतं. पण या दबावामुळे सरकारने एक असा निर्णय घेतला ज्याने भारता भारतीय राजकारणाची दिशाच बदलली. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये rajiv gandhi सरकारने संसदेत एक नवीन कायदा आणला, मुस्लिम महिला कायदा एकोणीसशे शहाऐंशी. या कायद्याने काय केलं तर या कायद्याने सुप्रीम कोर्टाचा shah bano प्रकरणातील निकाल अक्षरशः रद्द केला. या कायद्यानुसार घटस्फोटित मुस्लिम महिलेला पोटगी मिळण्याचा हक्क फक्त इद्दतच्या काळापुरताच मर्यादित करण्यात आला. इद्दतचा काळ संपल्यानंतर तिची जबाबदारी तिच्या माहेरच्या नातेवाईकांवर, जसे वडील किंवा भाऊ, तेही नसेल तर वक्फ बोर्डावर टाकण्यात आली. थोडक्यात ज्या पतीमुळे तिची वाताहत झाली त्याला जबाबदारीतून जवळजवळ मोकळं करण्यात आलं. shah bano case जिंकूनही हारल्या. कायद्याच्या युटर्नमुळे त्यांना अखेर नवऱ्याकडून पोटगी मिळालीच नाही. या कायद्याला काँग्रेस सरकारमधील एक मंत्री आरिफ मोहम्मद खान याने तीव्र विरोध केला आणि आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. या एका केसचे दूरगामी परिणाम झाले. वोट बँक पॉलिटिक्स आणि अल्पसंख्याकाचे तुष्टीकरण हा शब्द भारतीय राजकारणाच्या केंद्रस्थानी आला. या प्रकरणाला प्रतिउत्तर म्हणून भाजपने समान नागरिक कायद्याची मागणी अधिक जोरकसपणे लावून धरली. अनेक विश्लेषकांच्या मते या प्रकरणानेच भारतातील राजकीय ध्रुवीकरणाला खतपाणी घातलं. आणि आता चाळीस वर्षानंतर हीच कथा हक चित्रपटाच्या रूपात आपल्यासमोर येत आहे. मग हा चित्रपट येण्यात वादात सापडला. खुद्द shah bano यांच्या कन्या सिद्दीका बेगम खान यांनी या चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी घालण्यासाठी हायकोर्टात याचिका दाखल केली. त्यांचा हा आरोप होता की हा चित्रपट आमच्या कुटुंबाची बदनामी करणार आहे, या तथ्ये चुकीची दाखवली आहेत आणि तो आमच्या संमतीशिवाय बनवला गेला आहे. मात्र मध्य प्रदेश हायकोर्टाने ही याचिका फेटाळून लावली. कोर्टाने म्हटलं की हा चित्रपट बायोपिक नसून एका पुस्तकावर आधारित आणि सत्य घटनांनी प्रेरित आहे.
त्यामुळे त्याच्या प्रदर्शनाचा मार्ग मोकळा झाला. तर मित्रांनो, shah bano प्रकरण हे फक्त पोटगीच्या पैशांपुरतं मर्यादित नव्हतं, तर हा लढा होता एका महिलेच्या आत्मसन्मानाचा, हा लढा होता समान हक्कांचा आणि हा लढा होता देशाच्या धर्मनिरपेक्ष कायदा मोठा की पर्सनल लॉ. हक चित्रपट याचं ज्वलंत उदाहरण आहे. इतिहासाला पुन्हा एकदा पडद्यावर आणत आहे. shah bano यांनी जो लढा दिला तोच लढा नंतर सायरा बानो आणि तिहेरी तलाक विरोधात दिला आणि दोन हजार एकोणीस मध्ये तिहेरी तलाक विरोधात कायदा झाला. shah bano यांची लढाई आजही संपलेली नाही. चाळीस वर्षानंतरही त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न भारतीय समाजाला आणि राजकारणाला विचार करायला भाग पाडतात. तुम्ही हक चित्रपट पाहणार आहात का आणि shah bano प्रकरणात तुमचं मत काय आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशा सखोल विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.